मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा रायगड जिल्ह्यातील दोन दिवसांचा जनसंवाद दौरा उद्यापासून सुरू होत आहे. या दौऱ्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि ठाकरे गटात जुंपण्याची शक्यता आहे. या दौऱ्याची जय्यत तयारी सुरू असून ठाकरे यांचा हा दौरा लोकसभेच्या प्रचारासाठीच असल्याचा दावा ठाकरे गटाचे रायगडमधील संभाव्य उमेदवार अनंत गीते यांनी केला आहे. त्यावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी उद्धव ठाकरे यांचे रायगडात स्वागत असल्याचं म्हटलं आहे. अनंत गीते यांना निवडणूक जड जाणार असल्याचे उद्धव ठाकरे हे या निवडणुकीपूर्वी पहिल्यांदाच दोन दिवस रायगडच्या दौऱ्यावर येत आहेत, अशा शब्दात सुनील तटकरे यांनी डिवचले. यावर आता ठाकरे गटाकडून काय प्रत्युत्तर मिळतंय हे पाहावं लागणार आहे.
अजून लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, परंतु रायगड लोकसभा मतदारसंघातून माझी उमेदवारी पक्षप्रमुखांनी जाहीर केलेली आहे, निश्चित केलेली आहे. हा निवडणुकीचा जरी दौरा नसला, प्रत्यक्ष प्रचार दौरा जरी नसला तरी एक एक लोकसभा महत्त्वाची आहे आणि म्हणून होऊ घातलेल्या येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानंच हा दौरा आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
उद्धवजी रोह्यात येत आहेत, माझ्या त्यांना शुभेच्छा आहेतच, कारण त्यांनी या सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन दिवस थांबून निवडणुकीच्या पूर्वीच प्रचाराची सुरुवात त्या ठिकाणी केली. यापूर्वी कधीही उद्धव ठाकरे निवडणुकीच्या पूर्वी पूर्व निवडणूक पूर्व दौरा त्यांनी कधीच केलेला नव्हता. याचा अर्थ स्पष्ट आहे, मी सकारात्मक त्यातला अर्थ काढतो की ही निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढली जात असताना महाविकास आघाडीला आणि म्हणजे प्रामुख्याने अनंत गीतेना खूप जड जाणार आहे याची जाणीव असल्यामुळेच आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी एक सखोल दौरा त्या ठिकाणी आयोजित केला आहे, असं मला त्या ठिकाणी माझं मत प्रदर्शन करायचं आहे.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.